नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांमुळं भारतानं गेल्या दशकभरात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. केंद्र शासनाची अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि कृषी, शिक्षण, क्रीडा या क्षेत्रात तसंच पायाभूत सुविधा उपलब्धता करून देणं असो किंवा विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचं जीवनमान सुलभ करणं, त्यांचं जीवनमान उंचावणं याबाबतीत भरघोस कार्य या सरकारने केलेलं आपल्याला दिसून येत आहे. याबद्दलच अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या दृष्टिक्षेपमध्ये आपण विषय घेतलेला आहे केंद्र शासनाची अकरा वर्ष, आणि याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपण आमंत्रित केला आहे वरिष्ठ पत्रकार मंदार मोरोणे सर यांना. सर नमस्कार.
धन्यवाद.
मोरोणे सर हे महाराष्ट्र टाइम्स या नागपुरातील वृत्तपत्रात प्रिन्सिपल करस्पॉन्डंट म्हणून कार्यरत आहेत. सांस्कृतिक क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, वने आणि पर्यावरण या विषयांवरील वार्तांकनाची त्यांच्याकडे जबाबदारी आहे. पुणे विद्यापीठातून मास कम्युनिकेशन विषयात पदव्युत्तर पदवी प्राप्त केल्यानंतर मागील एकोणीस वर्षांपासून ते पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहेत. ट्रिपल I T हैदराबादच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विविध विषयांचा मराठी अभ्यास साहित्य अनुवादित करण्याच्या प्रकल्पातही त्यांनी काम केलं आहे. विश्वसंवाद केंद्राचा नारद पुरस्कार आणि अन्य पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाले आहेत. करंट अफेअर्स या विषयाचा देखील त्यांचा भरपूर अभ्यास आहे. सर, आपण आजच्या आपल्या विषयाकडे वळूयात आणि मला असं म्हणायचं होतं की आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी गेली अकरा वर्ष केंद्र सरकार किंवा केंद्र शासन जाणीवपूर्वक काम करताना आपल्याला दिसत आहे आणि मनुष्याच्या प्राथमिक गरजांची पूर्तता करण्याला त्यांनी प्राधान्य दिलेलं दिसतं. याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच ह्या केंद्र सरकारने अकरा वर्षामध्ये गरिबांना म्हणा किंवा सामान्य माणसाला म्हणा केंद्रस्थानी ठेवून काही उपाययोजना आणल्या, काही योजना आणलेल्या आहेत आणि त्या योजना तील खालच्या माणसाला, शेवटच्या तळागाळातल्या माणसाला त्याचा कसा फायदा होईल याची पण काळजी अंमलबजावणीच्या स्तरावर घेण्यात आली आहे. तुम्ही आत्मनिर्भर भारताचा उल्लेख केला, तर ही आत्मनिर्भर भारत ही नुसती कन्सेप्ट न ठेवता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी झाली आहे. उदाहरणार्थ गरीब कल्याण रोजगार एक अभियान आपण जरी विचारात केलं तरी मजुरांना एकशे पंचवीस दिवस रोजगार मिळावा, ग्रामीण विकास प्रकल्प अंमलात आणले जावे आणि त्यातून मग गरीब मजुरांची आर्थिक परिस्थिती उंचावावी आणि त्यातून जसे आर्थिक लाभ होतो तसा ग्रामीण भागातील माणसाला स्वाभिमानाने अर्थार्जन करण्यात यावं असं पण त्यांनी त्या आत्मनिर्भर संकल्पनेतला जो भाव आहे तो या योजनांमधून त्यांनी आणलेला आहे. सेमी कंडक्टरचा विषय मध्यंतरी बराच गाजला होता. सेमी कंडक्टरच्या उत्पादनाला मागच्या काही वर्षांमध्ये गती मिळालेली आहे आणि ते आत्मनिर्भर भारताचं एक प्रतीक मानता येऊ शकेल. याशिवाय अर्थव्यवस्थेला गती देणाऱ्या अनेक घटना, अनेक उत्पादनं अशी या काळामध्ये उद्योग आणल्या गेले आणि त्यातून भारत आत्मनिर्भर कसा होईल, लोक आत्मनिर्भर कसे होईल यावर भर दिला गेला. त्यातलं एक महत्त्वाचं असं होतं किंवा डिजिटल सगळ्या गोष्टी आणणं, सामान्य माणसाला फायद्याचाही तुम्ही उल्लेख केला, जनधनसारखी योजना असेल किंवा स्वच्छ भारतसारख्या योजना असतील किंवा डिजिटल पेमेंटशी रिलेटेड ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होत गेली.
हो.
या सगळ्या गोष्टींमधून स्वयंपूर्ण आपण व्हावं, आपल्या इथे उत्पादन व्हावं, आपला रोजगार निर्माण व्हावा याची काळजी या सरकारने गेल्या अकरा वर्षात विविध योजनांच्या अंमलबजावणीतून केलेली आहे.
एक जे मगाशी आपण म्हटलं की मनुष्याच्या प्राथमिक गरजांची पूर्तता व्हावी, अनेक म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इतकी वर्ष झाली तरीसुद्धा या गोष्टींकडे लक्ष दिल्या गेलं नव्हतं. तर अन्न वस्त्र निवारा या दृष्टीने देखील या सरकारने काम केलेलं आपल्याला दिसतं आहे. अनेक घरकुल योजना त्यांनी आणलेल्या आहेत. अन्न मोफत काही देणं या सगळ्या योजना ज्या आहेत त्याही मला असं वाटतं की पथ्यावरती पडलेल्या आहेत सर्वसामान्य जनतेच्या.
निश्चितच, म्हणजे पी एम आवास योजना असेल किंवा आयुष्मान भारत असेल, पी एम आवास योजनेतून कितीतरी जणांना ज्यांचं घरकुलाचं स्वप्न होतं ते स्वप्न या योजनेमधून पूर्ण झालं आहे आणि त्याचा थेट लाभ त्या बेनिफिशरीजला, लाभार्थ्यांना मिळालेला आहे, लोकांना घरकुल मिळालेलं आहे. आरोग्याशी संबंधित विषय आहेत, अनेक ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं गेलं की एम्ससारखे गोष्टी असतील किंवा ग्रामीण भागातील आरोग्याचं जाळं मजबूत करणं असेल, म्हणजे आरोग्य ही देखील एक मूलभूत गरज आहे अन्न वस्त्र निवारासारखी. हे आरोग्याचं नेटवर्क आयुष्मान भारत असेल किंवा इतर योजनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये मजबूत झालेलं आपल्याला दिसतं. मोफत धान्य आजही आपण काही करोड लोकांना आणि त्याचा थेट लाभ गरिबांना होतो आहे. अन्न वस्त्र निवारा या गोष्टी जशा आवश्यक आहेत तशा त्याशिवाय आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत गरजा देखील गेल्या अकरा वर्षाच्या काळामध्ये विविध प्रकारे अंमलात आणल्या गेल्या आहेत.
नक्कीच. आत्ताच आपण उल्लेख केला तर वेगवेगळ्या सुविधा जशा मिळालेल्या आहेत तशा मला दिसून येत आहे की पायाभूत सुविधा देखील उपलब्ध नव्हत्या. म्हणजे मग ते रस्त्यांचं जाळं असेल आहे किंवा रेल्वे असतील आहेत, विमानतळ असतील, महामार्ग असतील आहेत, त्याच्यामध्ये देखील वेगवान बदल झाल्याचे आपल्याला दिसून येतात आहेत. आणि जे काही दळणवळण आज आपल्याला दिसून येत आहे ते सुलभ आणि परवडेल अशा दरात मिळालेलं आहे. तर याबाबत आणखीन काय सांगता येईल?
दळणवळण किंवा इन्फ्रास्ट्रक्चर ही गोष्ट अशी आहे की जी सत विकास दिसणाऱ्या गोष्टी आहे की विकास झाला म्हणजे काय तर रस्ते झालेत, पूल झाले, रेल्वे सुरू झाली.
हो, डोळ्यांनी दिसतं.
हा विकास आपल्याला दिसत असतो आणि हा दिसणारा विकास खरोखरच भारतात गेल्या काही वर्षांमध्ये दिसायला लागलेला आहे. म्हणजे आपण बघू शकतो की शहरातले रस्ते तर चांगले होतात आहे, पण ग्रामीण भागांमध्येही रस्ते झालेले आहे. ग्रामीण भागांना जोडणाऱ्या रस्त्यांचं जाळं वाढलं आहे. राज्या राज्यांमधले रस्ते चांगले झाले आहे. आपले राष्ट्रीय महामार्ग चांगले झालेले आहे. हे रस्त्यांच्या बाबतीत जसं झालं तसं रेल्वेंचं पण झालेलं आहे.
हो.
रेल्वेंचं जाळं आपलं आधीपासूनच चांगलं आहे, त्याला आणखी बळकट कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्न केला गेले. वंदे भारतसारखी एक वेगळी ट्रेन आपल्या इथे सुरू झाली आणि ती लोकप्रिय देखील होते आहे. लोक त्याचा वापर करतात आहे, म्हणजे लोकांना ती गरजेची होती. नुसतं रेल्वे स्टेशन्सचं उदाहरण घेऊया तर आपल्या इथले गेल्या काही वर्षातले रेल्वे स्टेशनचं स्वरूप किती बदललं आहे.
हो.
म्हणजे अस्वच्छ असणारी रेल्वे स्टेशन स्वच्छ झाली, त्याच्यावर सुंदर चित्र वगैरे यायला लागलेली आहे. आपण बघाल की विमानाने प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे.
हो.
म्हणजे जो आता शहरी मध्यमवर्गीय आहे, उच्च मध्यमवर्गीय आहे, हा माणूस जो काही वर्षापूर्वी बसेस किंवा रेल्वेज प्रिफर करायचा तो आता विमानाने प्रवास करतोय आणि त्याचेच परिणाम म्हणून जिल्हा ठिकाणी सुद्धा विमानतळ व्हायला लागलेले आहे.
हो. या सगळ्या पायाभूत सुविधांचा लाभ तर सर्वसामान्य माणूस देखील घेतोच आहे. आता आपण आरोग्याच्या संदर्भातला उल्लेख केला होता, तर कोरोना महामारीसारख्या रोगाची अचानक उद्भवलेली परिस्थिती, तो रोग नियंत्रणात आणण्यासाठी योग्य तो उपचार वाजवी दरात आणि अगदी सर्वांना मिळेल, म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत तो मिळेल अशी यंत्रणा कमीत कमी कालावधीत उभारणं असो किंवा विक्रमी वेळात त्याच्यासाठी लस शोधून काढणं असो, ती स्वतः तर आपण आपल्या देशातल्या नागरिकांसाठी वापरलीच, पण ती इतर देशांना देखील आपण उपलब्ध करून दिली. हे जे काही एक आपत्कालीन आव्हान होतं त्याला यशस्वीपणाने तोंड दिलेलं आपल्याला केंद्र शासनाने दिलेलं दिसतं आहे. तर आरोग्य क्षेत्रातील योजनांबद्दल आपलं काय मत आहे?
कोविडचा उल्लेख आपण केलात, मला असं वाटतं की कोविड पूर्व आणि कोविड नंतर असे जगाची दोन विभागणी करायला आता हरकत नाही.
नक्कीच, हो. <laughs>
सगळंच बदललेलं आहे आणि को भारताची जी प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर सध्या बदलते आहे त्याच्यामध्ये कोविडचं अत्यंत चांगलं व्यवस्थापन जगाच्या पातळीवर ही आपली कदाचित ते बलस्थान असू शकतं. म्हणजे इटलीसारख्या देशामध्ये मृतदेह रस्त्यावर पडलेले आपण त्या काळात चित्र पाहिलेली आहेत, तसं कुठेही भारतात झालेलं नाही. कोविड काळामध्ये आपण लसी पुरवल्या किंवा मोठ्या कोट्यवधींनी डोजेस दिले, दवाखाने उभे झाले, अगदी टेंटमध्ये असेल किंवा रेल्वेच्या कोचेसमध्ये असेल, आपण तात्कालिक सेवा त्या अत्यंत तातडीने लोकांना उपलब्ध करून दिली होती. नंतर मग आपण लस स्वतःची स्वतः विकसित केली. पहिली सा जी आपली वेव आली, दुसरी आली, या सगळ्या याच्यामध्ये आपण खूप पॅनिक न होता स्वतःच्याच भरोशावर आपण हे सगळं व्यवस्था हाताळली, शिवाय जगालाही मदत केली. या काळात नुसती म्हणजे आपण ती काय म्हणतात कॅलॅमिटी मॅनेजमेंट न करता दीर्घकालीन आपण कसं आरोग्य व्यवस्थापन करू शकू या दृष्टीने एक संसाधनं विकसित केली गेली, आरोग्याच्या पायाभूत सुविधा विकसित केल्या गेल्या होत्या. मला असं वाटतं की कोविडमुळे म्हणजे आरोग्य व्यवस्थेत भारत चांगला आहेच, पण कोविडच्या काळामध्ये आपल्याला मूलभूत आरोग्य व्यवस्थेला बळकटी देण्याचं काम, ते अधिक चांगलं करण्याचं काम या काळाने आपल्याला आपण आपल्या देशामध्ये करू शकलो आहे.
जनसामान्यांचा सहभाग हे देखील या केंद्र शासनाचं एक वैशिष्ट्य आपल्याला असं म्हणता येईल आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कायमच पहिल्या त्यांच्या कार्यकाळापासून आपल्याला दिसतं की मन की बात सारखा एक कार्यक्रम त्यांनी सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधण्यासाठी म्हणून सुरू केलेला आपल्याला दिसतो आणि आजपर्यंत तो सुरू आहे. आणि याच्यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसांनी काय काय देशासाठी केलेलं आहे किंवा एकंदरीतच आपल्या समाजाच्या चांगुलपणासाठी किंवा भल्यासाठी त्यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत याला कुठेतरी एक प्रकाश झोतात आणण्याचं काम मोदी सरकारने आपल्याला केलेलं दिसतं आहे. तर ह्याच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकतो?
म्हणजे या केंद्र सरकारचं एखादी टर्म कॉईन करणे, एखादी संकल्पना विकसित करणे आणि ती लोकांच्या गळी उतरवून त्यांच्याकडनं ती राबवून घेणे, याच्यासाठी मग त्यांनी माध्यमांचा उपयोग केला असेल वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा आपल्या शासकीय संस्थांच्या माध्यमातून केला असेल, पण अशा संकल्पनांमध्ये लोकांचा सहभाग वाढवणे यासाठी या केंद्र सरकारच्या काळात बऱ्याच मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झालेले आहेत.
हो,
शेवटी लोकशाहीमध्ये जितक्या जास्त लोकांचा सहभाग तितक्या योजना यशस्वीपणे अंमलबजावणी होते. ते करण्यात त्यांना एक चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे या केंद्र सरकारला. उदाहरण म्हणून सांगायचं तर स्वच्छ भारतचं उदाहरण आपल्याला देता येईल की स्वच्छ भारतचा नारा दिल्यानंतर अगदी काही शंभर टक्के परिवर्तन झालंय का तर नाही, पण लोकांना ती कन्सेप्ट आवडली, लोकांनी इम्प्लिमेंट करणं सुरू केलं.
नक्कीच.
शाळेतल्या मुलांवर याचा किती छान परिणाम झालेला आहे की चॉकलेटचा रॅपर खाली टाकायचं नाही, असं जे एक त्यांच्या सा ही साधीशी कृती आहे, पण ही पुढच्या पिढीला तयार करणारी स्वच्छतेच्या दृष्टीने स्वच्छ भारत ही योजना अत्यंत छान प्रकारे आपल्या देशातल्या जनमानसावर बिंबवली गेली.
हो.
मग तुम्ही मन की बातचा उल्लेख केला, पंतप्रधान त्यात बोलत असतात त्यावेळेला अगदी भंडाऱ्यातली छोटीशी शाळा किंवा पुण्यातली कुठली तरी किंवा देशाच्या कुठल्याही भागामधली एखादी घटना घेऊन त्याचा उल्लेख ते आपल्या ह्याच्यामध्ये करतात.
हो.
हे करत असताना ते थेट लोकांशी संवाद साधणे, लोकांशी सरकार कनेक्ट होत आहे ही भावना त्यातून निर्माण होणे आणि लोकांना या सगळ्या प्रक्रियेत, विकासाच्या प्रक्रियेत सहभागी करून घेणे, हे करण्याचं काम मागच्या अकरा वर्षात चांगल्या प्रकारे झालं आहे.
नक्कीच. एक आणखीन मुद्दा मला असा लक्षात येतो आहे की आपले काही अंतर्गत प्रश्न होते आणि आपली बाह्य सुरक्षा यावर देखील या केंद्र शासनाने आपलं लक्ष केंद्रित केलेलं दिसत आहे. अंतर्गत प्रश्न ज्याला म्हणता येईल आहे की आर्टिकल तीनशे सत्तर जे होतं किंवा ट्रिपल तलाक सारखा विषय होता जो डायरेक्ट महिलांशी संबंधित असा होता, तर मग महिलांचं सक्षमीकरण असो किंवा युवकांसाठी स्टार्टअप योजना असो, तर याबद्दल देखील एक ठोस काम केंद्र शासनाने केलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यांची लाभार्थी संख्या देखील वाढलेली आपल्याला दिसते आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
महिलांच्या बाबतीत तर निश्चितपणे चांगलं काम झालेलं आहे. म्हणजे महिला असो की मुली असो, त्यांच्या बाबतीत खरोखरच चांगलं काम झालं आहे. म्हणजे अगदी एक उदाहरण देऊया आपण ते उज्ज्वला गॅस योजनेचं.
नक्कीच.
उज्ज्वला गॅस योजना ही देशभरात म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये ती काय म्हणताल तर अशी गेम चेंजर एक अशी योजना ठरलेली आहे की त्या चुलीच्या धुरापासून महिलांना मुक्ती देणे आणि त्यांचा वेळ इतर चांगल्या कामामध्ये लागणे हे एक छोटंसं पाऊल आहे म्हटलं तर, पण त्यातून महिलांच्या आयुष्यात मोठ्या प्रकारची क्रांती होते.
हो.
ती उज्ज्वला गॅस योजना छान राबवल्या गेली आहे. त्यानंतर बेटी बचाओ बेटी पढाओ सारखी योजना होती.
हो.
त्या योजनेला मिळालेला म्हणजे महाराष्ट्रासारखं पुढारलेलं राज्य ठीक आहे की इथे शिक्षणाची पहिलेपासूनच काय म्हणता येईल चांगली मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. इतर राज्यांमध्ये मात्र तसं नव्हतं, तिथे त्या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला. मुलींच्या आर्थिक सक्षमीकरणाची म्हणजे सुकन्या समृद्धी योजना असेल, अगदी मध्यमवर्गीयांपासून तर कमी आर्थिक उत्पन्न गटापर्यंत सगळ्यांनी सुकन्या समृद्धी योजनेला इतका छान प्रतिसाद दिलेला आहे.
हो.
शेवटी हे आर्थिक सक्षमीकरणच एकंदर सक्षमीकरणासाठी लाभदायक ठरतं. शिवाय महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून, काउन्सिलिंगच्या माध्यमातून असे अनेक प्रोजेक्ट राबवलेले गेले आहेत. तर महिलांची सुरक्षा ते महिलांचे आर्थिक सक्षमीकरण आणि या सगळ्या माध्यमातून कुटुंबामध्ये महिलांना महत्त्वाचं स्थान मिळवून देणे, समाजात स्थान मिळवून देणे, असा एक व्यापक पट मला असं वाटतं की अकरा वर्षात साधण्याचा प्रयत्न झाला आहे.
नक्कीच. या देशाची बाह्य सुरक्षा यावर लक्ष केंद्रित करत असताना आपल्याला दिसतं की सरकारने आपला आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान देखील उंचावलेलं आहे. तसंच झालेलं ऑपरेशन सिंदूर याच्यामुळे तर आपली ताकद, मग ती सैन्याची असो किंवा आपल्याजवळ असणाऱ्या शस्त्रास्त्रांची असो किंवा आपल्या गुप्तचर यंत्रणेची असो, या सगळ्याची ताकद आज जगाला दिसून आलेली आहे. याच्यामधनं आपण एक काय संदेश दिला जातोय?
निश्चितपणे म्हणजे भारताची प्रतिमा जगात बदललेली आहे हे सांगायला आता कुठल्या पुराव्याची गरज उरलेली नाही, हे तर आहेतच. म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा आपण उल्लेख केला तर ऑपरेशन सिंदूरला तोडीस तोड उत्तर देणे ते तर भारतीय सैन्य दलांनी, केंद्र सरकारने साध्य केलं, पण ते करत असताना आमची भूमिका ही आमच्या देशाचं रक्षण करण्याची आहे, उगाच कुठेतरी जाऊन हिंसाचार करणे ही आमची भूमिका नाही, हेही जगापर्यंत पोहोचवण्यामध्ये भारतीय सरकार यशस्वी ठरलं. हे सगळं करताना आम्ही एक रिस्पॉन्सिबल नेशन आहोत, एक जबाबदार देश आहोत, राष्ट्र आहोत आणि आमची भूमिका ही जगाच्या शांततेची आणि स्वतःच्या सुरक्षिततेची अशी आहे, हे निसंशयपणे आणि ठामपणे सांगण्याचं काम हे केंद्र सरकारने केलं आहे. गेल्या अकरा वर्षात मला वाटतं ही भूमिका आपण बदललेली आहे की आम्ही नुसतंच विकसनशील राष्ट्र नाही तर आम्ही विकसित होणारं आणि जगाच्या पाठीवर सक्षम असलेलं राष्ट्र ही भूमिका आपण निर्माण केली आणि आपलं हे ऐकलं जात आहे. म्हणजे इंडियन डायस्पोरा ज्याला असं म्हणतात की हा सगळा नॉन रेसिडेंट इंडियन असतो, ह्या सगळ्यांकडे बघण्याचा जगाचाही दृष्टिकोन बदललेला आहे.
हो,
आपले लोक बाहेर जातात तेव्हा त्यांना मिळणारी वागणूक याच्यात फरक पडलेला जो पूर्वीपेक्षा, म्हणजे आता हा फक्त गायींचा, सापांचा आणि वाघांचा देश राहिलेला नाही आहे, हा एका जबाबदार नागरिकांचा प्रगत राष्ट्र म्हणून आपल्याकडे बघायला चालला आहे आणि जगातली तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेने जर आपण मार्गक्रमण करत असू तर त्या दिशेने आपण मोठं पाऊल या अकरा वर्षात टाकलं असं म्हणता येईल.
नक्कीच. हो हो नक्कीच. आणि याच क्रमाने पुढे देखील जी या सरकारचे वर्ष राहिलेली आहेत त्याच्यामध्ये अशाच विविध योजना राबवल्या जातील आहेत आणि मला असं वाटतं देश पुन्हा एकदा आपल्या प्रगतीपथावर जाताना आपल्याला दिसणार आहे. खूप धन्यवाद सर, आपण आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल.
धन्यवाद.